Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा फ्रेंड्स, काळजी घ्या. का परवा रात्री मी अर्ध्या 2-2:30 वाजता थोडी वॉशरूमला जायला निघाली तर पडली. पडल्यामुळे इतका पायामध्ये त्रास सुरू झाला की माझ्याकडून उठणं बसणं काहीच होत नव्हतं. काल मग माझ्या मुलांनी मला दवाखान्यात नेलं. पायावर घुटण्यावर पण खूप मोठी सूज आली होती आणि मला चालता नव्हतं येत आणि असं झोपतासुद्धा येत नव्हतं, इतका त्रास सुरू झाला होता. काल माझ्या मुलांनी मग मला दवाखान्यात नेलं आणि घरी काय करशील, कामं कसे करतील, कारण प्रांजू तिचे वडील मरण पावले तिथे आहे, कारण तिथे राहणं पण तिचं जरुरी आहे आईजवळ. 10-15 दिवस तिला राहा म्हटलं तिथेच आईकडेच, कारण आज त्यांच्यावर दुःखाचा खूप दुःख झालेलं आहे, कारण तिचे वडील मरण पावले, त्यामुळं त्या परिवारावर, आईवर, छोटा भाऊ आहे तिथे पण त्यांना त्यांच्याजवळ असणे पण तिचे जरुरी आहे, कारण मुलगी जर थोडीफार असली तर थोडंफार त्यांना पण बरं वाटते. आणि मग मी काल माझ्या मुलीकडे गेली, तिथेच काल दिवसभर आणि रात्री पण राहिली. सकाळी घरी खूप कामं होते, त्यामुळं मग थोडं बरं पण वाटलं. औषध, इंजेक्शन आणि तिने पण क्रीम लावली 2-3 वेळा, मला हळद लावून दिली, आंबी हळद उगवून, त्यामुळं थोडं सकाळी आराम वाटला. तर मी घरी आली. घरचे कामं वगैरे खूप व्हायचे होते, कारण मी दवाखान्यामधनंच तिच्याकडे गेली होती. आज सकाळी तिने मला टिफिन वगैरे बनवून दिला तिच्या पप्पासाठी, माझ्या भावासाठी, माझ्या मुलासाठी आणि माझ्यासाठी पण थोडी साबुदाण्याची उसळ वगैरे करून दिली. तर आत्ता तिच्या रात्री तिच्या मुलाचा वाढदिवस आहे, माझ्या नातवाचा, घरच्या घरीच करत आहे. आम्हाला बोलावलं आणि तिच्या सासरच्या लोकांना, दिराला, जाऊला, सासू सासऱ्यांना, आम्हीच आहो फक्त. घरच्या घरी ती करत आहे byirthday, कारण तिचा मुलगा आज मोठा मुलगा 14 वर्षाचा झालेला आहे कंप्लेन, आता तिला 15वं लागलेलं आहे. तर स्वप्नीलला, मला आणि तिच्या वडिलांना आम्हाला बोलावलं आहे, आम्ही जात आहो आता. तब्येत बरी नसल्यामुळं मी हा साधासाच केक बनवला आहे. हा बघा, साधा केक बनवला आहे आणि किराणा दुकानामधून हे स्टिक आणून थोडी त्याला सजवून तयार केलेला आहे त्याच्याकरिता केक, कारण तो नाही म्हणाला तुझी तब्येत नाही चांगली तर नको बनव म्हणाला. मुलगी पण म्हणाली की केक नको बनवू बा म्हणून, पण मला बरं नाही वाटलं, कारण आपण सर्वांचे केक बनवतो ना आणि नातवाचाच नाही तर बरं नव्हतं वाटत, म्हणून मी घरचा थोडासा साधा सिंपलसा केक तयार केला आहे त्याच्यासाठी. आता आम्ही स्वप्नील, मी आणि त्याचे पप्पा आम्ही जात आहो byirthday त्याच्या.
आता आम्ही केक घेतलेला आहे. स्वप्नील आलेला आहे बाहेरून. चला आता जात आहोत. 7 वाजून राहिलेले आहेत. श्रेयसकडे, माझ्या मुलीकडे. रुहीचे आजोबा मगाशीच गेले. आता मी आणि स्वप्नील जात आहोत. 7 वाजून राहिले आहेत. चला, श्रेयस वगैरे वाट पाहत आहे आमची. चला निघत आहोत. श्रेयस अभी समझ में नहीं आ रहा है किसका byirthday है, आरुष का है कि श्रेयस का है. बाई या ना इकडे समोर. <laughs>
काय झालं कुठून?
हे मशीन मध्ये गेला आता.
चला आता श्रेयस केक कापत आहे. अक्षवण करून राहिले आहे त्याची मम्मी.
एकदम मोठे तेवढे करू नको तो.
हा हा, सरळ पाहिजे ना. अरे तसं नाही करायचं.
आज श्रेयसचा वाढदिवस आहे ना श्रेयू? हाँ तेरा है क्या? अच्छा, आरुष का भी है और श्रेयस का भी है ना?
दोन्ही काम
हाँ
तू ऐसा करेगा ना, जो टाइम byirthday करेगा ना, जैसे अभी 7 साल का हुआ तो 14 साल का बोलेगा तेरे को.
हो, माझ्या विनबाई.
बसा तिथं बसा.
हा
याच्यातलं हे.
तुम्ही तिथं नाही हो,
घरच्या घरीच केलेला आहे वाढदिवस छोटासा. श्रेयसला गिफ्ट मिळाला आहे सायकल. पप्पाने गिफ्ट दिलाय, byirthday गिफ्ट.
लाईक.
आरुषला पण मिळाली आहे ना आरुष? हा, आरुषला पण मिळाली आहे.
नवीन धंदे.
हो, नवीन आहे, नवीनच आहे आरुषची पण. आणि ही श्रेयसची, श्रेयस मोठा असल्यामुळे श्रेयसला मोठी घेतली आहे सायकल. श्रेयसला पप्पाकडून मिळाली आहे, आरुषला पण पप्पाकडून गिफ्ट मिळाले आहे.
दूर होय, दूर होय. असं उभी नाही.
हा,
झालं झालं, चला.
कॅन्डल फुसकी निघाली, बोली झाली असेल ते. Happy birthday to you, day to you.
बारी बारी जिंदगी आई.
चला, श्रेयाश केक चारत आहे सगळ्यांना. आता झाला आहे केक कटिंग. ए, अंकल को खिला रहे, अंकल को खिलाना.
अंकल अंकल को फोटो नहीं निकाला.
ए, अंकल को खिलाना.
अरे इधर.
श्रेयू, अंकल को खिलाना और खिलाना.
ए दोस्ता.
मी दोस्तांच्या असते.
घेना, लेना जल्दी.
अरे श्री असला का?
बड़ा लेना रे, इतना सा केक ले रहा है श्रेया को. हाँ, अंकल बचा.
अंकल जागे. झालं का ते? चल बस तिथं.
ले बड़ा वाला, छोटा छोटा ले रहा है. देना अंकल को दे. हा, कार्तिक आपल्या अंकलला चारत आहे, काकाला चाचू म्हणते, चाचू.